आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुळाची लापशी करणार आहोत. त्यासाठी मी 2 चमचा तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला गरम करायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलामध्ये केलं तरी चालेल, पण तुपामुळे चव छान येते. आता यामध्ये आपल्याला लापशी घालायची आहे. तर मी 1 वाटी लापशी घेतलेली आहे. 1 वाटीपेक्षा थोडीशी जास्त आहे. स्लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला ही लापशी छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तुपामध्ये आपण जेव्हा ही लापशी भाजतो ना तेव्हा खूप छान अशी चव येते. तर आपण हे व्यवस्थितपणे भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर त्यासाठी मी 2.5 वाटी पाणी गरम करायला ठेवणार आहे. आपण 1 वाटीपेक्षा थोडंसं जास्त म्हणजे 1.25 वाटी लापशी घेतली होती, त्याच्यामुळे मी त्याच्यात डबल पाणी घेतलेलं आहे. पाणी आपण एका बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे आणि लापशीसुद्धा छान अशी फुललेली दिसते. पहा, लापशी अशी छान अशी फुललेली दिसायला पाहिजे. तर आणखीन थोडा वेळ आपण ही लापशी भाजून घेणार आहोत. तर यामध्ये मी काही ड्रायफ्रूटसुद्धा घालणार आहे. काजू आणि बदामाचे काप केलेले आहे. लापशी भाजताना आपले हे जे काजू बदाम आहेत ते सुद्धा छान भाजून होतील. तुम्ही हे तळणे जेव्हा तुम्ही ही लापशी भाजताना त्याच्या अगोदर काजू आणि बदाम तुपामध्ये तळून ते काढून घ्या आणि त्यानंतर लापशी तुम्ही त्यामध्ये टाका. तसं केलं तरी चालेल किंवा डायरेक्ट असं केलं तरी चालेल. तरी पहा, ही लापशी आपली छान अशी भाजलेली आहे आणि त्याचा जो सुगंध आहे तो सुद्धा छान असा येतोय. याचा अर्थ आपली जी लापशी आहे छान अशी भाजलेली आहे. तर पहा, अतिशय छान अशी फुललेली सुद्धा आहे आणि याचा जो रंग आहे ना, हा रंगसुद्धा बदललेला आहे. जरासं ब्राउनिश असा हा आपली लापशी झाली पाहिजे. तर आता पहा, ही ब्राऊन जराशी झालेली आहे. अगोदर अगदीच सफेद दिसत होती, पण आता त्याचा रंग जराशी ब्राऊन असा झालेला दिसत आहे आणि आणखीन छान असा वाससुद्धा येत आहे. यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. पूर्ण पाणी मी यामध्ये टाकणार आहे. पूर्ण पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला एकदा हे हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे झाकून घ्यायचं आहे. तर झाकून आपण स्लो गॅसवरती 5 मिनटं ठेवणार आहोत. गॅस स्लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही. तरी ते 5 ते 7 मिनटं झालेले आहेत आणि आपण आता ही लापशी एकदा मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. तर पहा, अगदी मोकळी ही लापशी झालेली आहे. अशी मोकळी लापशी जेव्हा आपण करतो ना तेव्हा ती खायला ना खूपच छान वाटते. तर पहा, अजिबात यामध्ये पाणी नाही, सर्व पाणी लापशीमध्ये शोषलेलं आहे आणि लापशीसुद्धा छान शिजलेली आहे. जर तुम्हाला असं वाटलं की लापशी शिजलेली नाही तर यामध्ये थोडंसं आणखीन गरम पाणी तुम्ही टाकू शकता आणि झाकून ठेवू शकता. अशी एक लापशी घ्यायची आणि दाबून पाहायची की छान शिजले की नाही. तर आपली लापशी शिजलेली आहे. आपल्याला पुन्हा यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत.
तर इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. गूळ मी चाकूनेच बारीक कापून घेतलेला आहे. आता हा गूळसुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. जसं जसं आपण गूळ मिक्स करणार तसं तसं आपल्याला गुळाचं जे पाणी आहे ना ते सुटलेलं दिसेल, तर काळजी करू नका, आपली ही लापशी छान अशी बनणार आहे. आपण गूळ व्यवस्थितपणे सगळा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी इलायची पावडर घालत आहे आणि त्याबरोबर बडीशेपसुद्धा घालायची आहे. बडीशेपची पावडर केलेली आहे आणि ती घातलेली आहे. त्याचबरोबर सुंठ पावडरसुद्धा मी यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर सुंठ पावडर यामध्ये घालायची नसेल तर नाही घातली तरीही चालेल. आता हे सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. स्लो गॅसवरतीच आपल्याला हे सर्व करायचं आहे, नाहीतर आपली जी लापसी आहे ती करपू शकते आणि जो गूळ आहे तो लवकर वितळेल आणि तो लापसीमध्ये व्यवस्थितपणे जाणार नाही. सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे 5 ते 6 मिनटं स्लो गॅसवरती झाकून ठेवणार आहोत. आता सध्या थंडीचे दिवस आहेत, तर यामध्ये तुम्ही गुळाची लापशी करून पहा आणि खा, खूप छान असा आपल्या आरोग्यासाठी हे असतं. तर पहा इथे जो गूळ आहे तो मेल्ट झालेला आहे, अजिबात गूळ दिसत नाही आणि लापशीसुद्धा आपली अतिशय मोकळी अशी झालेली आहे. आणखीन 1 ते 2 मिनटं मी अशाच पद्धतीने याला परतून घेणार आहे, म्हणजे शिजू देणार आहे, झाकायची गरज नाही. तर अशा पद्धतीने आपली गुळाची लापशी तयार आहे. ही लापशी तुम्ही साखरेपासून सुद्धा करू शकता, पण थंडी आहे तर मी तर म्हणेन की तुम्ही गुळापासूनच करा आणि थंडीमध्ये जास्तीत जास्त ही लापशी आपण खाल्लेली चांगली आहे, कारण की गुळ आहे आणि गुळ गरम असल्यामुळे आपण थंडीमध्ये जास्त प्रमाणात खातो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.